मला नाविलाजानं आज वीस पंचवीस हजार गाड्या वापस पाठवावं लागल्या. वीस पंचवीस हजार आकडा लक्षात येतो का तुमच्या? मी सांगितलं तुम्हाला, आपल्या गोरगरीब मराठ्यांचं कल्याण व्हायचं या अशी संधी आपल्याला पुन्हा सोडायची नाही. इथं आपल्या पायऱ्यालीत असलेल्या सगळ्या बांधवांना पुन्हा एकदा सांगतो, आज आपल्यापासून कोणाच्याही बांधवाला इजा नाही झाली पाहिजे. वाहनं व्यवस्थित चालवा. असे वाहनं वापस पाठवायची वेळ माझ्यावर येऊ देऊ नका. तुम्हाला पळून नेमकं करायचंय काय? पुढं गेलं तरी आरक्षण आणि पाठीमागं राहिलं तरी आरक्षण. पुढचा आणि शेवटचा या आंदोलनाचा साक्षीदार आहे. पंचवीस हजार गाड्या वापस पाठवणं म्हणजे दीड पावणे दोन लाख लोक वापस पाठवायला लागले. तुम्ही शांततेत राहा आणि तुम्ही शांततेत गाड्या चालवा. उद्या सकाळपासून ज्यावेळेस आपण इथून निघतो त्यावेळेस एकामागं एकच गाडी पाहिजे आणि द शांततेत पाहिजे. कोणीही तीस चाळीसच्या पुढे जायचं नाही, जास्तीत जास्त तीसच्या स्पीडच्या पुढे कोणी जायचं नाही. कारण आपल्यापासून कोणाला इजा नाही झाली पाहिजे किंवा आपल्या गाडीतल्या बांधवांना सुद्धा नाही झाली पाहिजे. आपल्या आंदोलनाला गालबोट लागतं हे लक्षात असू द्या. तुमचं पळणं एक घंट्याचं होऊन जाईल, परंतु या मराठा समाजाला आणि आपल्या आंदोलनाला डाग नाही लागला पाहिजे. इथून पुढे आपल्यावर जबाबदारी, या मराठा जातीला डाग लागूच द्यायचा नाही, ही जबाबदारी आपल्यावर.